आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
भाजप नेत्यांवर सलग टीका करत मथळ्यात राहिलेले शिवसेनेचे शिंदे गट माजी आमदार रवींद्र धंगेकर यांना पुणे सत्र न्यायालयाने मोठा झटका दिला आहे. न्यायालयाने धंगेकरांना समीर पाटील यांच्या विरोधात कोणतेही वक्तव्य किंवा टिप्पणी करू नये असे स्पष्ट आदेश दिले आहेत. घडामोडींचा मागोवा घेतला तर काही महिन्यांपूर्वी रवींद्र धंगेकर यांनी चंद्रकांत पाटील यांच्या निकटवर्तीय व्यावसायिक समीर पाटील आणि गुंड निलेश घायवळ यांच्या संबंधांबाबत गंभीर आरोप केले होते. त्यांनी दावा केला होता की समीर पाटील मार्फत निलेश घायवळ हे चंद्रकांत पाटील यांच्या संपर्कात आहेत. या आरोपांनंतर समीर पाटील यांनी धंगेकरांविरोधात पन्नास कोटींच्या अब्रुनुकसानीची नोटीस पाठवली आणि नंतर पुणे जिल्हा न्यायालयात फौजदारी आणि दिवाणी मानहानीचा खटला दाखल केला. या खटल्याची सुनावणी सत्तावीस ऑक्टोबरपासून सुरू असून अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश के आर सिंगल यांनी अंतरिम आदेश दिला. या आदेशात न्यायालयाने म्हटलं आहे की धंगेकर यांनी समीर पाटील यांच्या विरोधात कोणतेही बदनामीकारक वक्तव्य, टिप्पणी किंवा खोटी माहिती प्रसारित करू नये याबाबत कडक मनाई करण्यात येत आहे. या निर्णयानंतर समीर पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, धंगेकर यांनी माझ्यावर हेतुपुरस्सर आणि खोटे आरोप केले होते. कोणताही पुरावा न देता माझी प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केला. न्यायालयात त्यांनी स्वतः हजेरी लावली नाही आणि एकही पुरावा सादर करू शकले नाहीत. त्यामुळे कोर्टाने माझ्या बाजूने निर्णय दिला. दरम्यान राजकीय वर्तुळात या निर्णयाची मोठी चर्चा असून न्यायालयाने दिलेल्या आदेशामुळे धंगेकर यांच्या आक्रमक वक्तव्यांना ब्रेक लागल्याचं म्हटलं जात आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.